I News.
पण आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आता 100 तासावर मतदान आलं आणि 100 तासाचा प्रचार राहिला असेल कदाचित, जास्त नाही. आणि एका सक्षम महिलेला मतदान मागण्यासाठी मी इथे आलेले. दीपिकाताईंचं तिकीट विनंती जरूर मी आणि जयंत पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून केली, पण दीपिका ताईंचं तिकिटावर शिक्कामोर्तब हा आदरणीय पवार साहेबांनी केला आहे हे मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं. कारण काही लोकांचे गैरसमज असतात की पवार साहेब लिस्ट घेऊन बसतात. माझ्या कानावर जेव्हा ती बातमी आली हसायला लागली. म्हटलं भाषण करताना आपण कधी पवार साहेबांना नोट्स घेताना बघितले? पवार साहेबांचं सगळं राजकारण, पवार साहेबांचं सगळं राजकारण हे मनापासून होत असतं, त्यांना काही नोट्स घ्यायला लागत नाहीत कधी. त्याच्यामुळे आणि नाशिककरांचं आदरणीय पवार साहेबांचे 6 दशकाचे ऋणानुबंध आहे. त्याच्यामुळे कुठल्या मतदारसंघात कोण निवडून येईल याचं मार्गदर्शन न सर्वे पवार साहेबांना करायला लागतं. पवार साहेबांनी ठरवलंच होतं एक कर्तृत्ववान महिला म्हणजे दीपिका ताईंना यावेळी आपण आमदार बनवायचंच, हा निर्णय पवार साहेबांनी घेतला होता. जसं भगरे सरांना आपण केलं, भगरे सरांना एका शाळेत काम करत होते, त्यांना वाटत होतं आपण देशासाठी काहीतरी करावं, पण त्यांना तुम्ही संधी दिली, पक्षाने निर्णय घेतला. आज काश्मीर टू कन्याकुमारी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून भगरे सरांकडे संसदेत मान सन्मानाने सगळे जातात. आम्हाला अभिमान वाटतो. चिन्ह नवं होतं, सगळंच नवं होतं, पक्ष चिन्ह जे होतं नव्हतं ती सगळी घेऊन गेली तिकडे. आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे फक्त इमानदार लोक आणि इमानदार मतदार आपल्या बरोबर होते. मगाचपासून जी भाषण ऐकते, कॉन्ट्रॅक्टरनी हे केलं आणि कॉन्ट्रॅक्टरनी ते केलं. दीपिका ताई, मी फार जबाबदारीने तुम्हाला सांगते, कॉन्ट्रॅक्टर तिकडे, 50 खोके तिकडे, असले सगळे उद्योग तिकडे, मायबाप जनता इकडे.
त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. आणि लोक, तुम्हाला वाटतं ना आपण व्यासपीठावर बसलोय, त्याच्यापेक्षा दसपटीने आपली लोक हुशार असतात. आणि माझा तर बागलांचं फार घट्ट नातं आहे. आपल्याच बारामतीची लेक, आपली सून डॉक्टर मिनल म्हणून इथे आली आहे. मिनलच्या नवऱ्याचं मोठं हॉस्पिटल आहे आणि अतिशय सुसंस्कृत आपली वनिता बनकर, तिची लेक आता इथे आली आहे. मी मिनलला म्हटलं, ये बाई, तुला जमलं तर घरी, नाही जमलं तर पुढच्या वर्षी, पण जरा सुखदुःखाच्या माहेरचं कोणी आलंय, 2 मिनिटं बस माझ्या शेजारी. मी तिला विचारलं कसं चाललंय, ती म्हणली चांगलं चाललंय, पण एक छोटा प्रॉब्लेम आहे. म्हटलं, काय प्रॉब्लेम आहे तुला? मला वाटलं, मला भीती वाटली काय सासू सांगतात का काय, लगेच माझ्या पोटात गोळा आला. मी म्हणलं नवरा नाही नाही बिचारा खूप चांगला आहे. म्हणलं आहुष, माझ्या देव असं मनात पोटात धस्स झालेलं एकदम शांत झाली. आपली लेक जेव्हा म्हणते थोडा प्रॉब्लेम आहे, पहिला आपल्या मनात येतो अगोबाई सगळं ठीक आहे ना. ती मला म्हणाली एक छोटासा प्रॉब्लेम आहे. म्हणलं काय झालं, कोणी सांगितलं? ती म्हणले काही पत्रकारांनी मला हे सांगितलं. म्हणलं काय तुला पत्रकारांनी निरोप द्यायला मला सांगितलं? ती म्हणली पत्रकारांनी मला असं सांगितलं की ताईंना जर भेटला तर तुम्ही ताईंना निरोप द्या की इथले रस्ते झाले पण पहिल्या पावसात सगळे वाहून गेले, असं हिला पत्रकारांनी सांगितलं. तो निरोप ती बिचारी घेऊन आली. आता मी तिला खरं खोटं काय विचारलं नाही, पण माझा अजूनही पत्रकारांवर विश्वास आहे या देशात, कारण का शेवटी ते पत्रकार असले तरी ते या बागलांच्या शेतकऱ्यांचीच पोर आहे, त्याच्यामुळे काय फार लांबचे नाही. काय रस्ते वाहून गेले का? रस्ताच राहिला नाही. अहो हे सरकार असं आहे. मी फक्त दीपिकाताई एक महिला आहे म्हणून मतं मागायला नाही आले, पण ही आपली माऊली जेव्हा जेव्हा आपण अडचणीत येतो तेव्हा दीपिकाताई आपल्या मागे उभे राहते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जेव्हा कांद्याचा प्रश्न आला, कांद्याचा प्रश्न जेव्हा आला आणि 40% टॅक्स या भारतीय जनता पक्षाने आणला, तुमच्या तोंडामध्ये आलेला घास काढून घ्यायचं पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि त्याच्यात आंदोलन करायला सगळ्यात पुढे कोण होतं मागणी करायला, तर दीपिकाताई. दीपिकाताई दर आठवड्याला मुंबईला मला भेटायला यायच्या, पवार साहेबांना भेटायच्या आणि म्हणायचा पवार साहेब काहीही करावं पण तो 40% टॅक्स जो भारतीय जनता पक्षाने लावलाय तो रद्द करा. सगळ्यात जास्त माझी भगिनी, मला अभिमान आहे माझ्या दीपिकाचा, तिच्या त्या शेतकऱ्याचं दुःख माझ्या या भगिनीने मांडलं. अहो, आदिवासींचे जेव्हा मणिपूरची घटना झाली तेव्हा हीच माझी दीपिका माझ्या बरोबर येऊन ओक्साबोक्षी एक दिवस रडत होती. ती म्हणली, ताई तुम्हाला कसं सहन होतं? मी म्हणलं, दीपिका मला काय सहन होतंय? दीपिका मला म्हणते, ताई तुम्हाला मणिपूर मधल्या आमच्या आदिवासी महिला त्यांच्यावर बलात्कार झाले, तुम्हाला कसा सहन होता? प्रश्न जाब मला माझ्या या बहिणीने विचारला. काय त्यांची चूक होती त्या मणिपूर मधल्या त्या आदिवासी महिला आहेत, त्यांना तिथे आवाज नाही. मला म्हणाली, दीपिका ताई मी मणिपूरला चालले. म्हणलं गबस, तू कुठे चालली मणिपूरला? तिकडे गाड्या जाळत होते, तिकडे अन्याय होता त्या आदिवासी महिलांवर. दीपिका ताईंनी मला सांगितलं, मी आधी तुम्ही तरी माझ्यावर चला, नाही तर मी चालले मणिपूरला एक महिना राहिला. जोपर्यंत माझी मणिपूर मधली आदिवासी महिला सुरक्षित होत नाही मी मणिपूरला जाते, असं मला धमकी दिली होती. मी म्हणलं जरा मी बघते बाई, तू काय काळजी करू नको, आता बसा. मला सांगायचं होतं तुम्हाला की आमची ही भगिनी आदिवासींच्या प्रत्येक हक्कासाठी, शेतकऱ्याच्या प्रत्येक हक्कासाठी ही जर माझी माऊली लढली असेल तर आज तिच्यासाठी मी मतं का मागते? कारण का माझी इच्छा आहे की अशा इमानदार लोकांनी जे आपल्या सुखदुःखात आहेत अशा लोकांनी नको आम्हाला ती मलिदा गँग. काय करायची ती मलिदा गँग? ना तुमचे ना माझे, फक्त त्यांचे. ते कॉन्ट्रॅक्टर पण कंटाळले त्यांना. ती कॉन्ट्रॅक्टर येऊन मला परवा एक म्हणतो एका सभेतच, मी काय चोरून भेटत नाही दरवाजाच्या आड कॉन्ट्रॅक्टरला, आपला असला भानगड नाही काय, म्हणून असं डंके की चोट पे करू शकते भाषण. जेव्हा एक मी असंच भाषण कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात करत होते, एक कॉन्ट्रॅक्टर उठला, बिचारा साधाच होता, माझ्याकडे बघून म्हणतो, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता? म्हटलं, अहो कॉन्ट्रॅक्टरमुळेच आमचा रस्ता खराब झाला. ते म्हणले, ताई मी एक छोटा कॉन्ट्रॅक्टर आहे, मी नाही पैसे काढत तुमच्या रस्त्यातून, तुमच्या त्या नेत्यांना सांगा रस्ते बंद करा, मी तुमचा रस्ता चांगला काढून देतो. तो दिवस आणि आजचा दिवस मी कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही, कारण का तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो ज्या दिवशी हे फाईल मधलं बंद होईल ना, मधली गट्टी, तुमचे रस्ते चांगले होतील. मी तुम्हाला शब्द देते, मी रेकॉर्ड करून ठेवा की दीपिका ताई निवडून आल्यावर तुमचा जसा मान सन्मान करतो, पारदर्शकपणे कॉन्ट्रॅक्टरलाही तुमच्या समोर भेटू आणि त्याच्याकडून आमचं घर टाळणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देते. कुठली भानगड होणार नाही. आणि कांद्याला आपलं सरकार आल्यावर सोयाबीन आणि कपास याला 6 ते 10 हजार रुपये भाव आपलं सरकार, 6हून जास्त.
7 ते 10, 6 नाही, 7 ते 10. मगाशी कोंडाजी मामा रडत होते, आम्ही इथे येत होताना कोंडाजी मामांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणले, ताई काय करू मी, मला सांगा. म्हटलं काय रडताय तुम्ही, तर लढणारे आहात. जेव्हा पक्ष चिन्ह सगळं ती घेऊन गेली, सगळ्यात मोठे लढायला सगळ्यात पुढे तर तुम्हीच होता, तुम्ही कसे काय रडताय? मला म्हणतात त्याच्यासाठी नाही हो रडत, लढलेंगे, त्या अदृश्य शक्तीशी लढतो, मला काय बीजेपीची भीती वाटत नाही. म्हटलं मग रडताय कशाला? म्हणजे ताई काय सांगू माझं दुःख तुम्हाला. हे काय, म्हणजे घराच्या बाहेर पडलो ना, जो भेटतो तो म्हणतो सोयाबीन कपास नाही परवडत, तो म्हणतो कांदा पण नाही परवडत, पोरीचं लग्न करायचं होतं नाही परवडत, पोराची फी नाही परवडत, 4 रुपयाचं औषध पण नाही परवडत. तो म्हटला ताई उद्ध्वस्त झाली हो शेतीमध्ये, पाऊस आला त्याच्यात पण उद्ध्वस्त झाली शेती, ना विम्याचे पैसे मिळाले, काही मिळालं नाही. पोरीचं लग्न ठरलेलं पुढच्या वर्षी ढकललं, काय करणार, खिशात दमडीच नाही. मी तुम्हाला शब्द देते, आपलं सरकार आल्यावर जो जो शेतकरी अडचणीत आहे त्याचा सरसकट कर्ज माफी आपण करू. आणि करू. आणि मुद्दाम नाही, ते काँग्रेसवाले आहेत का नाही, तुम्हाला आठवत असेल जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं तेव्हा या राज्यात, या देशात मनमोहन सिंग साहेब आणि शरद पवारांनी 70,000 कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी केली होती. केली होती की नाही? तेलंगणामध्ये पण आता केली. आता इथे शिवसेनेवाले बसले. तुमचं एक चांगलं गोष्ट सांगते, या सगळ्या महिला आहेत, महिला म्हणतात सोयाबीन म्हणेल पण आमचं काय, आमच्या तेलाचा भाव 1500 रुपये दिले आम्हाला आणि 2200 काढून घेतले. तेलाचा भाव वाढला की नाही? मी तुम्हाला शब्द देते बायांनो, आमच्या इकडे शिवसेनेचे सगळे भाऊ बसले. उद्धव ठाकरेंनी परवा महाविकास आघाडीच्या सभेत शब्द दिलाय आमच्या सगळ्या महिलांना की तुमच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत, आटा, चावल, तेल, साखर, मीठ, जे काय या 5-10 गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पुढचे 5 वर्ष आपलं सरकार आल्यावर महागाई वाढणार नाही, त्याचा भाव आम्ही स्थिर ठेवू, हा शब्द मी तुम्हाला महिलांना द्यायला आले. महागाई आम्ही कमी करणार, तुमच्या पोरांच्या हाताला काम देणार आणि आम्ही बेरोजगारी कमी करणार. अहो आज काय मोठे प्रश्न आहेत, मोठे मोठी भाषणे सरकार करतं. आणि काय भाषण केलं परवा त्या देवेंद्र फडणवीसांनी, त्यांनी काय सांगितलं, काय बटेंगे तो कटेंगे.
ही काय भाषा आहे? हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथे कोई नहीं बटेगा और कोई नहीं कटेगा हा शब्द मी तुम्हाला देते. काय लावलं या भारतीय जनता पक्षाने? आपापल्यात भांडणं लावताय आणि त्यांचंच त्यांना कळेना. अर्धा भारतीय जनता पक्ष म्हणतो बरोबर, अर्धा म्हणतो बरं. त्यांना एका स्टेटमेंटमध्ये कशाचं कशाला मेळ नाही, ती कधी तुमची व्हायची? आपापसात पक्षातच प्रॉब्लेम चालला, आपल्यात तसं नाही. सगळा जो इथे आहे ना, ते सगळे आपण एक आहोत. आपण स्वाभिमानी भारतीय आहोत आणि मराठी माणसं आहोत, याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. आणि मराठी कोण? जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस, जो भारतात राहतो तो भारतीय माणूस. हे गलिच्छ राजकारण त्यांनी केले. माझं आव्हान आहे देवेंद्र फडणवीसांना, आओ बटेंगे कटेंगे चालू द्या तुमचं भाषण, पण मी सुप्रिया सुळे तुम्हाला विचारते तीनच प्रश्न, मला उत्तर द्या की आमच्या कांद्याला टॅक्स तुम्ही लावला तो बंद का नाही केला, याचं उत्तर मला द्या. देवेंद्र फडणवीस आपको जवाब देना पड़ेगा की माझ्या कांद्याच्या शेतकऱ्यांना तुम्ही हमी भाव का देत नाही आणि हा टॅक्स का लावला, त्याच्यावर का नाही भाषण करत? सोयाबीनला कपासाला भाव देत नाही त्याच्यावर का नाही देवेंद्र फडणवीस भांडण करत? मणिपूरची जी घटना झाली त्याच्यात आदिवासी आमच्या महिलांवर बलात्कार झाले, खून झाले, त्याच्यावर का नाही भाषण करत? महागाईवर का नाही बोलत आणि बेरोजगारीवर का देवेंद्र फडणवीस भाषण करत नाही? बदलापूरच्या ज्या झाल्या जी घटना जर या टीव्ही वाल्यांनी दाखवली नसती तर तुम्हाला कळलंही नसतं की बलात्कार झालाय तिथे. आणि काय केलं बदलापूर यांनी, काय केलं? बंदूक घेऊन फोटो दाखवला. अरे कसला गृहमंत्री पाहिजे तुम्हाला? या देवा भाऊ म्हणतात ना त्या देवेंद्र फडणवीसांना आजकाल, त्या देवेंद्र फडणवीसनी हातात धरलेला बंदूकवाला तुम्हाला मंत्री पाहिजे का कैलासवासी RR पाटलांनी 1 लाख पोलिसांची भरती केली असा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे? त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करा. मी अजून सविस्तर बोलण्यासारखं खूप आहे, पण माझ्या अजून 4-5 सभा आहेत, तिथेही मला वेळ अडकत आहे. त्याच्यामुळे हे राजकारण काय तू तू मैं मैं वाला नाहीये. आपल्याला परिवर्तन करायचं आहे महाराष्ट्रात आणि ते परिवर्तन त्यांच्या विरोधात नाही. त्यांचे 50 खोके एकदम खूप ओके झालेले आहेत, त्यांनी मोठे मोठे फ्लॅट घेतलेले आहेत. अहो लाज वाटली पाहिजे या सरकारमधल्या लोकांना, तुम्हाला तर घरं दिले नाही, स्वतः 50 खोके घेऊन मुंबईच्या 40व्या मजल्यावर बिल्डिंग यांच्या चॅनलनी दाखवलं, 40व्या मजल्यावर घर घेतलं, पूर्ण मुंबई तिथून दिसते त्याच्या 40व्या. बाबा तू 50 खोकेवाला आहेस, इथे आमच्यावर तू 50 खोके गेलेस आणि आमच्यावर 50% टॅक्स लावून गेला, याचा कोण जबाब देगा?
त्याच्यामुळे फार गांभीर्याने विचार करा. आणखीन एक गोष्ट सांगून जाणार आहे मी, ती येतील आणि गोष्टी देतील, जरूर घ्या. लक्षात आलं ना? तुम्ही कशाबद्दल बोलताय मला माहिती नाही, मी चहाबद्दल बोलत होते. ती येतील, चहा वगैरे देतील, चहा पाणी काय बिस्किट जे काय असेल सगळी घ्या, कारण का ते त्यांचे नाहीये, ते तुमचेच आहेत. फिरून परत तुमच्याचकडे येत आहेत. नाही चलेगा ये सब, हे देश असा नाही चालणार. आमच्या हक्काचं आहे, ते आम्हालाच मिळालं पाहिजे. आणि मी शब्द तुम्हाला देते, पहिला निर्णय आपला मुख्यमंत्री घेईल की कांद्याची निर्यात आता निर्णयावर विरोध आहे ना तुमचा 40% टॅक्सवर, तो पूर्णपणे महाराष्ट्रातून जो कांदा जाईल त्याचा टॅक्स शून्यावर आणू आणि तुम्ही जगामध्ये पाहिजे तिथे तुमचा कांदा पाठवा. अरे गोल्डन गँग बिंग सब नहीं चलेगा. हा, अहो मी रामकृष्ण हरिवाली आहे, माझं नाही ना खायला, पण तुम्ही खा, काय प्रॉब्लेम नाही, आपल्याच पैशानीच आहे. अरे म्हणून काय झालं, ऐकायचं जनाचं करायचं मनाचं. जाऊ दे, जेवायला बोलवलं तर जायचं, काय प्रॉब्लेम नाही. जाऊ दे पोरांना, जा रे पोरांना, काय नाही, पोट भरून खा, काय प्रॉब्लेम नाही. हाटी बड्डी जा, खा वाटेवर वापस आ आणि मला सांगा कसा झाला होता स्वयंपाक. ते असलं गलिच्छ राजकारण आहे, आपलं जायचं कानोसा द्यायचं, बघू तरी काय करते लोक. आणि हळूच जाऊन त्याचा व्हिडिओ पण काढून आणून दे मला. आपण तसले भानगडवाले नाही, आपण मटन बिटनवाले नाही. रामकृष्ण हरी, आपल्याला आपला पांडुरंग आहे ना, पांडुरंग म्हणेल बास झाला आता तुमचं सगळं. नाही, गोष्ट खरी आहे, काय खायचं काय प्यायचं तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. माझं एवढंच म्हणणं आहे की मतं का मी या माऊलीसाठी मागते, कारण का ती अन्यायाच्या विरोधात आपल्यासाठी लढते. आणि बागलांचा विकास करायचा असेल तर ही दडपशाही ही कुठून तरी आपण मोडून काढली पाहिजे. आणि ही मोडून काढण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आवर्जून मला इथे पाठवलेलं आहे. पवार साहेबांची इच्छा होती की मी जावं आणि माझ्या बहिणीसाठी लढून यावं. अनेक सभा पवार साहेबांच्या अनेक ठिकाणी सभा चालल्या. काल तर 7 केल्या, आमचं घरात जरा भांडण झालं. ते म्हणले मी जातो, म्हटलं सगळीकडे तुम्ही नाही जायचं. अहो 80-85 वर्षाचे साहेब आहेत, तुमचं त्यांच्यावर प्रेम, माझं. म्हटलं अहो पण जाऊ दे ना, बागलांना तरी मला जाऊ द्या. कारण का दीपिका जशी सुप्रिया आदरणीय पवार साहेबांना आहे तशीच दीपिका पण आदरणीय पवार साहेबांना.
त्याच्यामुळे दीपिकाला मतदान करताना तुम्ही आदरणीय पवार साहेब आणि सुप्रियाला मतदान करताय असं समजून ते बटन दाबा. आणि जे काम ज्या पारदर्शकपणे काम आम्ही आणि सरांनी केलेलं आहे त्याच्यापेक्षा डबल काम ही करीन. आणखीन एक शब्द तुम्हाला देते, रेकॉर्ड करून ठेवा. आपली सत्ता आल्यावर बागलांचा आणि दीपिकाचा मोठा मान सन्मान. जोपर्यंत महिला सत्तेच्या आणि निर्णयाच्या प्रक्रियेत येत नाही तोपर्यंत या देशात क्रांती घडणार नाही. जसा पुरुषांना स्थान आहे तसं महिलेलाही सत्तेमध्ये वाटा हा मिळालाच पाहिजे, हा माझा पक्षाकडे आग्रह आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही करू नका, तुम्ही फक्त सर्टिफिकेट द्या. आणि बगरे सर म्हणाले, बगरे सर टीचर आहेत, त्याच्यामुळे त्यांना एक नंबरचा स्टुडंट लागतो. बगरे सर कमी मार्क पडले की चिडतात. मग ते म्हणले एक नंबर. मी म्हणलं येता का प्रचाराला? ते म्हणले दीपिका ताईच्या मी येणार. म्हणलं कसं काय एवढा उत्साह? म्हणले ती एक नंबर आहे ना, मला एक नंबर हुशार. त्याच्यामुळे एक नंबरचं बटन, एक नंबर. आणि महिलांनो इकडे तिकडे बघायचं नाही. आपलं कसं ठरतं की दिवाळीला निळ्या रंगाची साडी तर नवऱ्यानी किती महागातली दुसरी आणली तरी नको, मला निळीच पाहिजे. तसं आपलं ठरलंय दीपिका ताई. त्याच्यामुळे. आणि रात्री भाकरी करता का चपाती? भाकरी. मग नवऱ्याला सांगायचं भाकरी खाणार ना? म्हणेल हो. म्हणले गरम? म्हणलं हो. बायको फार लाडात आली. म्हणलं मस्त. आणि भाकरी थापता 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 काय सांगायचं त्याला? तुतारी तुतारी. कसं बघा कळलं तिला. ती म्हणते थापता थापता काय बोलायचं, ती खालून म्हणते. तुमचं नाव काय ताई? सुनीता. रेखा. रेखाताई खालून म्हणतायत नवऱ्याला म्हणते तुतारी तुतारी तुतारी. कसल्या हुशार आहेत बघा आमच्या महिला. तुमच्या प्रत्येकीवर जबाबदारी. आज नंतर लेक आला नवरा आलं चिडचिड नाही करायची 20 तारखेपर्यंत. रामकृष्ण हरी. आणि जेवायला बसला की म्हणायचं काय ती दीपिका ताई बाई काय भारी काम करते आणि काय तिचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. आणि झोपेत पण भुंग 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 चालू दे. तो तिकडे गेला की काय काय मटण भाकरी झाली तरी दीपिकाच करेल. कारण का तो जाऊन म्हणेल ती घरात कटकट ऐकण्यापेक्षा दातच एकदाच काढते बघ. पण आज चेष्टेचा भाग झाला. खरंच एक कर्तृत्ववान महिलेला फार विश्वासाच्या नात्याने आपण ही जबाबदारी देतोय. एक नंबरचा बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस याला या भागाची सेवा करण्यासाठी, कांद्याला हमी भाव देण्यासाठी, सोयाबीनला हमी भाव देण्यासाठी, आपल्या प्रत्येक आदिवासी महिलेला न्याय देण्यासाठी, तिच्या शिक्षणासाठी, तिच्या सेवेसाठी आपण सगळ्यांनी.
बघा बघा, 100% की बात. हे पांडुरंगाच्या रूपाने झालेलं दिसतंय, एकदम भारी, छान. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सर्टिफिकेट पाठवा. मी गिनती करत असते कोण कोण निवडून येणार, किती दिवसांनी येणार. तर आता मी हे टिक करू का? मग जेव्हा पवार साहेब संध्याकाळी विचारतील मला की बागलाणला मी चाललो होतो, तुझा आग्रह होता म्हणून बहिणीसाठी तू गेली, तर तुझ्या भाषणाने निवडून येणार का नाही, मला पण पास करा. कारण का दीपिकाताई पास तर सुप्रिया सुळे आणि सर पास. हा, आमची दोघांनी आम्ही साहेबांना गॅरंटी दिली आहे की साहेब ही सभा आम्ही तिघा कोंडाजी मामा सर आणि मी घेतो, या आमच्या तिघांच्या गॅरंटीवर साहेबांनी आम्हाला पाठवले. त्याच्यामुळे आमच्या तीनों का इज्जत का थोडासा हा, जसं तुम्ही सरांना भरभरून मतदान केलं सगळ्यांनी, तसंच माझ्या या बहिणीला करा. एक कर्तृत्ववान महिला, तिचा सार्थ अभिमान महाराष्ट्राला असेल आणि पुढचे 5 वर्ष ती फक्त बागलांची नाही महाराष्ट्राची सेवा करेल, असं आपण तिच्यावर जबाबदारी टाकू. पुन्हा एकदा.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.